सोलापूर : दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांमुळे दुचाकी चालक गायकुतीला. दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांची मुजोरी, सर्वसामान्यांना टार्गेट, सर्वसामान्यांना दमदाटी. सोलापूर शहरातील दक्षिण विभाग वाहतूक पोलीस नियोजनात मागे आणि कारवाईत तत्पर अशी परिस्थिती सोलापूर दक्षिण विभाग वाहतूक शाखेची ओळख बनली आहे. तोंडपाठ असणाऱ्या नियमांचे पाढे वाचत वाहन चालकांना वेठीस धरून सोलापूर शहरातील विविध भागात मुख्य रस्त्यांच्या शेजारी बोळात पैसे उकळण्याचा धंदा राजरोसपणे सुरू असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. वाहतूक शाखेच्या या अजब कारभाराबाबत नागरिक संतप्त झालेले आहेत. सोलापूर शहरातील दक्षिण विभाग वाहतूक पोलिसांच्या मुजोरी कायद्याच्या अंमलबजावणीच्या नावाखाली दमदाटी करत असल्याचा सर्वसामान्य नागरिकांमधून संताप व्यक्त होते. वाहतूक पोलिसांच्या या दबंगगिरीमुळे दुचाकी चालक मात्र गायकुतीला येतो. गेल्या अनेक महिन्यांपासून हा प्रकार राजरोसपणे सुरू असून पोलिसांच्या दंडात्मक उत्पन्नासाठी सर्वसामान्यांना टार्गेट केले जात असल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे.